चरचरीत चुलीवरचं जर मटण खायचं असलं आणि आपण इस्लामपूरच्या पुढं असलो की नाही, तर हे दत्त भवन नेर्ले या ठिकाणी की नाही आपल्याला असं गरम गरम चुलीवरची भाकरी, असा गरम गरम चुलीवरचा रस्सा आणि तिथलं सगळं जेवण चुलीवर बनवलं जातंय. हा भात पण खतरनाक म्हणजे चुलीवरच बनवला जातोय. त्यांच्या इथलं मटन फ्राय तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतं, एवढं भारी असतंय. हे त्यांचं मेनू कार्ड बघून घ्या. आत किचनमध्ये गेल्यानंतर अशी ताटं लावायची प्रोसिजर त्यांची चालू असते कायमच. हायवेला असल्यामुळे तिथे ढीग गर्दी असते, ढीग म्हणजे ढीग. जरा लवकरच जायला लागतंय तरच गरम गरम मिळते, वेळान गेल्यावर गरम मिळत नाही. प्रत्येक ताटात की नाही आळणी रस्सा, तांबडा रस्सा आणि मटन फ्राय आणि मस्तपैकी गरम गरम भाकरी असं दिसता क्षणी की नाही अरे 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 खतरनाकच वाटतं. मटन त्यांचं एवढं भारी शिजलेलं असतं की त्याच्यावर तावच मारायचा. राईस असतोय आणि त्याच्यासोबत तूप घालाय ढीगभर, ताट रिकामं करायचं आणि यथेच्छ घरी जायचं.